यशाचा प्रगतीचा महिना, केवळ दूर ठेवा भावना. मीन राशीचं मन म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा कॅनव्हास असतो. तुमचं स्वप्न एवढं प्रबळ आहे की ते पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड प्रयत्न करीत आहे. एक बाब लक्षात घ्या, स्वप्न पाहणं हा गुन्हा नाही, त्याला सत्यात उतरवणं ही कला आहे. ही कला या जुलै महिन्यात मीन राशीला अवगत होणार आहे. अत्यंत संवेदनशील असलेली रास आज गालावर हास्य, उद्या डोळ्यात हसू आणि परवा अचानक यश अशी सर्व तुमची या राशीची वैशिष्ट्ये असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना अत्यंत विशेष असणार आहे. या महिन्यात तुम्ही स्वप्न बघाल, त्यांना स्वतःचं प्लॅनिंग जोडाल, त्यामुळे अगदी आकाशही लहान वाटेल. भावना, सहानुभूती, कलात्मकता हे तुमचं नैसर्गिक बळ आहे. या बळामुळे लोक तुमच्याकडे अत्यंत आदराने बघत असतात. तुमच्या राशीत शनिदेव आलेले आहे, त्यामुळे साडेसातीचा हा तुमच्यासाठी दुसरा टप्पा सुरू आहे. ते या काळात तुम्हाला अधिक परिश्रम करायला लावतील. साहजिकच या सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर मोठा परिणाम घडून येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांना धनप्राप्तीसाठी परिश्रम हे करावे लागतील. अचानक एखादं काम हातात येईल आणि त्या कामासाठी कठोर परिश्रमाला पर्याय उरणार नाही. कुटुंबात काही हळवे क्षण अनुभवायला मिळतील. वाणी मधुर ठेवा. राशीत आलेल्या शनिदेवांमुळे कधीतरी तुमच्या बोलण्यात चूक होण्याची शक्यता असते, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे प्रवासात स्वतःची योग्य ती काळजी घेणं, आपले किमती गॅजेट सांभाळणं, आपल्या किमती वस्तू सांभाळणं किंवा आरोग्याची काळजी घेणं या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या परिश्रमाला यश मिळणार आहे, मात्र त्यासाठी थोडा वेळ लागेल, म्हणून संयम ठेवा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात घरातील एखादं छोटंसं काम पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान प्राप्त होऊ शकतं. वाहन खरेदीचा विचार असेल तर थोडं थांबून घ्या. आईकडून तुम्हाला बरंच सहकार्य आणि पाठबळ प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे मीन जातक सर्जनशील आणि क्रिएटिव्ह क्षेत्राचा अभ्यास करीत आहेत त्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. प्रेमात फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला गृहीत धरेल, ज्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. संततीच्या बाबतीत तुम्हाला एखादी आनंददायक बातमी प्राप्त होऊ शकते. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता शत्रूंवर तुम्ही मात कराल. तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. थोडी उष्णता वाढणं किंवा ताप येणं असे प्रश्न निर्माण होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या. शत्रू तुमच्याकडे पाहून परेशान होतील की अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हा व्यक्ती शांत कसा राहू शकतो. तुमचं शांत राहणं त्याच्यासाठी त्रासदायक ठरेल. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तुमचे षष्ठेश म्हणजे रविदेव होय, जे या महिन्यात नोकरीमध्ये बऱ्यापैकी कामाचा ताण वाढवणार आहेत. तुमचं समजून घेणं इतरांना आवडेल, परंतु त्या तुलनेत तुमच्यावर कामाच्या जबाबदाऱ्या देखील वाढवण्यात येतील. व्यावसायिक व्यक्तीला एखाद्या जुन्या ग्राहकांकडून मोठी ऑर्डर मिळू शकते. तुमचा व्यवसाय जर कलाक्षेत्र किंवा सेवा क्षेत्राशी संबंधित असेल तर या महिन्यात तुम्हाला विशेष लाभ होण्याची शक्यता आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश मंगळदेव आपल्या मित्राच्या म्हणजे रविदेवाच्या राशीत आलेले आहेत, ज्याला अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. परिश्रमाचे कारक शुक्रदेव तृतीय स्थानात विराजमान असून त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर आहे, ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. मात्र कर्तव्य पूर्ण करीत असताना हळवेपणा बाजूला ठेवा. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं चांगलं असलं तरी कधीकधी नाही म्हणणं देखील आवश्यक असतं, म्हणून नाही म्हणणं शिका. या महिन्यात तुमच्यासाठी अधिक आवश्यक आहे, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या काळात लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. व्यापारातून, नोकरीतून, एखाद्या जुन्या प्लॉटमधून किंवा जुन्या व्यवहारातून लाभ होताना दिसून येत आहे.
थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात मीन जातकांसाठी अनेक अनपेक्षित खर्च निर्माण होतील. शिक्षणावर, प्रवासावर तुमचा खर्च होणार आहे. काही खर्च तुम्ही दान करण्यासाठी कराल. प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. काही जातक परदेशात जाऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने त्यांनी अधिक प्रयत्न केले पाहिजे, त्यात त्यांना नक्की यश मिळेल. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी 8, 17 आणि 26 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तसंच 6, 15 आणि 24 हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता मीन जातकांनी गुरुवारी गरजवंत विद्यार्थ्यांना फळ किंवा खाद्यपदार्थ दान करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. पिवळ्या रंगाचा रुमाल जवळ बाळगा. मागील महिन्यात आपण जो उपाय दिलेला होता तो तुम्ही केला का? नेमका कोणता दिला होता ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आमच्या लक्षात येईल की आम्ही दिलेले उपाय तुम्ही करत आहात. अशा पद्धतीने जुलै 2025 हा महिना मीन जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयासह आपण पुन्हा भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.